सगळे आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे हिंदू लोकांचा सण गुढीपाडवा. तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता बघूया काय बाहेर चालू आहे, रांगोळीचा हे चालू आहे समारंभ. बघूया पुढे ताई रांगोळी काढते, या बघूया. <laughs> ताई लाजता बघितलं. तर बघू शकता ताईनी एक अशी डेमो म्हणून एक रांगोळी काढलेली आहे इथे. आणि मेन रांगोळी अजून बाकी आहे, जी तिथे गुढी जिथे राहणार आहे तिथे काढणार आहे ताई. आणि गोंडस आपला ओरडतोय.
भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते याची कारणं आपण जाणून घेऊयात. सांस्कृतिक इतिहासाप्रमाणे गुढीपाडवा म्हणजे ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्याचा दिवस. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने देखील या दिवशी दिवस, आठवडे, महिने आणि वर्षांची ओळख करून दिली. दरम्यान दुसरी आख्यायिकेनुसार राजा शालिवाहनाचा विजय देखील गुढीपाडव्याला साजरा केला जातो, कारण तो पैठणला परतल्यावर त्याच्या लोकांनी गुढी किंवा ध्वज फडकावला होता. तसंच पौराणिक कथेनुसार भगवान श्रीरामाच्या काळात दक्षिण भारतावर राजा बळीचं राज्य होते. प्रभू श्रीराम माता सीतेला रावणापासून मुक्त करण्यासाठी लंकेकडे जात असताना दक्षिण भारतात आल्यावर त्यांची भेट सुग्रीवाशी झाली. सुग्रीव हा बळीचा भाऊ होता. सुग्रीवाने श्रीरामाला त्याच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आणि बालीच्या कुशासनाबद्दल आणि दहशतीबद्दल सांगितलं. यानंतर भगवान श्रीरामांनी बळीचा वध करून लोकांना त्याच्या दहशतीतून मुक्त केले. तो दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेचा दिवस होता. यानंतर दक्षिण भारतातील लोकांनी आनंदात विजयाचा ध्वज फडकावला आणि घरोघरी रांगोळी काढून आनंद साजरा केला. तेव्हापासून आजही दक्षिण भारतात गुढी म्हणजे विजयाचा ध्वज गुढीपाडव्याच्या दिवशी फडकवला जातो आणि हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. आता आपण पाहूयात कोकणात गुढी कशी बनवतात आणि उभारतात. आपण तांब्याच्या कलशावर आधी स्वस्तिक काढून घेतले हळदी कुंकवाने. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे हिंदू धर्मात कुठल्याही शुभकार्यात सर्वात पहिलं स्वस्तिक काढलं जातं. त्यानंतर कलशाला घट्ट दोरीने बांधून घेतलं आहे आणि मग आपल्याला जे गुढीचं वस्त्र आहे ते आपण घेतलं आहे, जे लागणार आहे आपण गुढी ज्याच्यावर बांधणार आहे ते घेतलं आहे. त्याची घडी बांधली आहे. जसं आपण साडीच्या मिऱ्या काढतो तसे अगदी घेऊन आपण त्याच्या मिऱ्या काढल्यात आणि ते वस्त्र आपण काठीभोवती बांधून घेतोय.
अशा प्रकारे वस्त्र आणि ते काठी आपण दोरीने बांधून घेतोय. ज्याप्रमाणे गुढीचं वस्त्र आपण त्या काठीला बांधलंय त्याचप्रमाणे आपण कलश देखील तसंच बांधून घ्यायचं आहे काठीला. आम्ही काठीला याकरता बांधतोय कारण गावी हवा खूप असते, त्यामुळे ते कलश गुढीपासून वेगळं होऊ नये किंवा वस्त्र गुढीपासून वेगळं होऊ नये त्या काठीपासून, त्यामुळे आम्ही काळजी म्हणून हे सगळं करतो. यानंतर आपण गुढीला बांधणार आहोत आंब्याचा डहाळ आणि चाफ्याची फुलं आपण वापरणार आहोत इथे, कारण चाफा आम्ही असं ऐकलं आहे आमच्या घरच्यांकडून की आमच्या गावी चाफ्याचीच फुलं बांधली जातात हार म्हणून. आपण मुंबईत वगैरे किंवा अनेक ठिकाणी अनेक गावी गोंड्याच्या फुलांचा हार असतो, पण आमच्या गावी चाफ्याच्या फुलांच्या हाराला खूप महत्त्व आहे. सो आम्ही तोही इथे बांधून घेतला आहे गुढीभोवती. आमची गुढी तयार होतेच आहे आता, आकाशात उंच उभा राहायला. आणि फायनली आम्ही आमची गुढी रेडी केली आहे. आता ती आम्हाला पाटावर ठेवायची आहे, त्यासाठी पाटाचा आधी व्यवस्थित आम्ही मेजरमेंट घेतो आहे की कुठे ॲडजस्ट करायचे, कारण संध्याकाळपर्यंत ती व्यवस्थित त्याच ठिकाणी राहणार आहे, त्याच पोझिशनमध्ये. पाटाभोवती रांगोळी काढून घेतो आहे. एक आम्ही गुढीपाडवा स्पेशल एक रांगोळी काढली आणि एक पाटाभोवतीची रांगोळी. इथे पूजेचं सगळं सामान एकत्र ठेवलेलं. तर ती काठी आम्ही बांधून घेतोय व्यवस्थित. हे काम विपिन म्हणजे आमचा भाऊ खूप उत्तमरित्या पार पाडतोय. मानसी मॅडम इथून तिथून बघतायत नक्की काय चाललंय. पूजेसाठी गुढी सज्ज आहे. इथे आपण विड्याची पानं घेतले, त्यानंतर भरलेला नारळ आहे आणि नैवेद्य म्हणून गूळ इथे आम्ही ठेवलाय, जो की परंपरेवाईज आहे. इथे आमचा साईराज देखील मार्गदर्शन करतो की कशी गुढीची पूजा करायची. हल्लीची मुलं पण खूप हुशार आहेत या बाबतीत, त्यांनाही सगळं माहिती आहे. तर व्यवस्थित आम्ही रीतसर अशी पूजा केली माझ्या काकांनी.
इथे पहिलं मान म्हणजे पहिलं जे गंध किंवा हळद कुंकू असतं तो आम्ही विड्याला लावतो. त्याप्रमाणे इथे विठ्ठलने पहिलं विड्याला पूजून घेतलं आहे, त्यानंतर नारळाला आणि मग गुढी ज्या काठीवर उभी आहे त्या काठीची पूजा करणार. त्याचप्रमाणे जसं आपण इतर पूजेमध्ये जितकं देवाचं सामान आहे त्यांची पूजा केली जाते, म्हणजे देवाचं जे काही साहित्य आहे जसं समई, अशा प्रकारे गुढीची पूजा तर झाली. आता नैवेद्य. तुम्ही पाहू शकता आमची गुढी किती छान मस्त आकाशातून असं उभारली गेली आहे.
तर गाईस, आपण फायनली गुढी उतरवून झालेली आहे 5 वाजताच. तर आता हा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.